राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून जागृती यात्रा समृद्ध महाराष्ट्राकडे हे अभियान सुरू असून या अभियानाच्या अंतर्गत वैजापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या विविध सेलच्या प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शहरातील संताजी व्यापार संकुल येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या सर्व सेलच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी, महिला, बेरोजगार यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात निदर्शने करण्याबाबतचे निर्देश देखील या बैठकीत देण्यात आले आहे, अशी माहिती माजी खासदार फौजिया खान यांनी सायंकाळी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पक्षाच्या कार्यालयाचेही उद्घाटन करण्यात आले. तर प्रसंगी फौजिया खान यांनी पुढे बोलत असताना समाजातील सर्वच घटकांना एकत्र जोडण्यासाठी ही यात्रा सुरू केली असल्याचे त्यांनी संबोधले. या प्रसंगी डॉक्टर आशाताई मिरगे, श्रीमती विनाताई खरे, छायाताई जंगले, सुनीताताई चव्हाण, मेहराजताई पटेल, मालतीताई निकम, उमाताई नेहवाल, पांडुरंग तांगडे, विश्वजित चव्हाण, वाल्मिक शिरसाट, कडुबा हिवाळे, रजाक पठाण, तालुकाध्यक्ष मंजारे पाटील गाडे, प्रकाश बापू ठुबे, राजेंद्र कराळे, चंद्रकांत गायकवाड, शरद बोरनारे, रतन पगारे, अकबरभाई, रावसाहेब सावंत, संतोष सरोवर, संदीप गाजरे, विशाल मत्सागर यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघितलं आपण बाजूच्या शेजारच्या राज्यामध्ये, तर मध्य प्रदेशमध्ये त्यांनी निवडणुकीच्या आधी अशीच योजना सुरू केली. हीच योजना होती लाडली बहीण. ती लाडली बहीण निवडणुकीच्या आधी सुरू झाली, निवडणूक संपली, योजना बंद झाली. तर आपली योजना सुद्धा तसंच बंद होण्याची शक्यता पूर्णपणे आहे. कारण लाडली बहीण, लाडली बहीण योजना डिक्लेअर जेव्हा केलं त्यावेळी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या फायनान्स डिपार्टमेंटचे सेक्रेटरी जे आहेत त्यांनी
आक्षेप.
लेखी फाईलवर त्यांनी आक्षेप नोंदवला की आमच्याकडे पैसा नाही आहे आणि हे जे तुम्ही डिक्लेअर करत आहे ते चुकीचं आहे, पैसा आमच्याकडे नाही, आम्ही देऊ शकतो. कारण एकंदरीत ते योजना जर चालवली तर त्याच्यामध्ये 4,500 कोटी दर महिन्याला लागणार आहे फक्त लाडकी बहीण योजनेसाठी. भाव वेगळा आणि बाकीचे गोष्टी वेगळ्या, कुठून येणार आहे? खडखडाट आहे तिजोरीमध्ये आणि तुम्ही असे योजना जाहीर करतात, ह्याच्यावर जनतेचा अजिबात विश्वास नाही आहे. आणि सगळ्यांना हे ठामपणे समजतं की एकदा निवडणूक झाली की हे योजना चालणार नाही. त्याच्यामुळे लोकांची दिशाभूल कशाला करतात? लोकांना तुम्ही जे तुम्ही टॅक्स गोळा करत आहे लोकांच्याकडून, टॅक्सची वसुली इतकी जास्त झालेली आहे, डिझेल पेट्रोल सगळं तर महाग झालं.
गॅसचे दर वाढले, प्रत्येक ठिकाणी दरवाढी झाली. फक्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा भाव वाढ झाली, त्यांच्या शेतीमध्ये उपयोग करणारा खत असेल, फवारणी असेल, सगळ्यांच्यावर GST. शेतकऱ्यांना परवडतच नाहीये, म्हणून महाराष्ट्राचे शेतकरी आत्महत्या करतात. तर या पद्धतीची जी परिस्थिती आहे हे सगळे लोकांसमोर आणण्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. काल कन्नड आणि औरंगाबादमध्ये आम्ही होतो, आज आम्ही गंगापूर आणि वैजापूर आणि परवाच्या दिवशी आम्ही बदनापूर आणि भोकरदन असा आमचा दौरा चालू राहणार आहे आणि या पद्धतीची जागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यामध्ये आमची विशेष बाब ही आहे की आमच्यासोबत सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारमध्ये जे फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत, तर जे जे समाज घटक आहे सगळ्यांच्यासाठी एक विशेष सेल आहे. जसं अल्पसंख्याक समाजासाठी जावेद हबीब साहेब अध्यक्ष आहेत, ते अल्पसंख्याक समाजाचे काय प्रश्न आहे त्यांना ते निवारण करण्यासाठी त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे. डॉक्टर सेल म्हणजे आपल्या आरोग्य विषयी जे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी डॉक्टर सेलचे डॉक्टर सुनील जगताप आहे. आमच्यासोबत आता अदलाबदली करून सगळे अध्यक्ष वेगवेगळे सेलचे, सामाजिक न्याय आहे तर ते मागासवर्गीय समाजाचे प्रतिनिधित्व करणार, युवती आहे, युवती जे आमचे सेल आहे हे दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये नाही, फक्त शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये युवती सेल आहे, देशात कुठे नाही. युवक आणि युवती हे दोन घटक करण्याचं काम आपल्या पक्षाने केलेलं आहे, तर यांचा सुद्धा सहभाग याच्यात आहे. सर्व घटक सर्वांना न्याय देण्याची भूमिका आहे, कारण संविधानाला अपमान करून चालणारा आपला धोरण आहे. संविधानाला घातक व्हावं असा कुठलाही काम कधीही केलेला नाहीये, कधीही करणार नाहीये. उलट संविधानाच्या मूल्याचं रक्षण करणं हे आमच्या प्रमुख काम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही संघर्ष करत आहोत. कारण आज आम्हाला अशी धारणा आहे सगळ्यांची, लोकांची, जनतेची, की संविधानिक मूल्य हे जोपासले जात नाहीये देशामध्ये, राज्यामध्ये, म्हणून आपल्याला त्याच्या संरक्षणासाठी पुढे येणं आवश्यक आहे. प्रयत्न करत आहोत, कारण लोकसभेच्या निकालानंतर लोकांमध्ये एक प्रवाह बदललेला दिसतो आणि लोकांना आता.